नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी अख्ख्या मुगाचे धिरडे केले आहे. मुगाचं सीझन चालू झालं म्हणजे मूग शेतातून निघायला सुरुवात झाली की धिरडे, मेदगं असे प्रकार केले जातात. पूर्वी मूग दळून आणले जायचे आणि त्यापासून धिरडे केले जायचे, पण आजकाल आपण तेवढे मूग दळून आणू शकत नाही आणि कमी मूग गिरणीवाले दळून देत नाही, म्हणून मी हे मूग भिजत घालून त्यापासून हे dhirde recipe केलेली आहे. जसे पिठाचे धिरडे होतात अगदी तसेच झालेले आहे. चवीलाही खूप छान आणि मस्त लागतात. सोबत मी चटणीची रेसिपी सांगितली आहे, त्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा आणि आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. मुगाचे धिरडे करायचे आहे, त्यासाठी मी एक बाउल घेतले, त्यामध्ये आता हे मूग टाकून देते. ही एक वाटी टाकून दिले, आता आणखीन अर्धी वाटी टाकून देते. 1.5 वाटी मूग कोणताच गिरणीवाला दळून देणार नाही, म्हणून हे भिजत घालून ही रेसिपी करत आहोत. चवीला खूप छान आणि मस्त लागते. मूग मी स्वच्छ निवडून घेतलेले, त्यात असलेले घाण खडे वगैरे काढून टाकायचे. 1.5 वाटी मुगासाठी मी अर्धी वाटी राशनचे तांदूळ घेतले. आता तांदूळामुळे हे जे मुगाचे धिरडे ते छान असे मस्त होतात चवीला, त्यामुळे हे तांदूळ टाकून घेतले. तुम्ही नक्की टाकून करून बघा, खूप छान आणि मस्त रेसिपी होते. आता एकत्र करून घेते आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. स्वच्छ धुवून घेतले, पावडर वगैरे लावलेलं राहतं तांदूळाला, ते निघून जातं. मूग तर आता नवीनच आहे शेतातले आलेले, त्यामुळे त्याला पावडर वगैरे नाही राहत, पण थोडेसे टरफल असतात ते निघून जातात. आता यामध्ये तांब्याभर पाणी टाकून दिलं की एकत्र करून घेते आणि याला भिजत घालायचं. वेळ जर असेल तर 6 ते 7 तास भिजू द्या, वेळ जर नसेल तर कमीत कमी 4 तास तरी हे मूग आणि तांदूळ भिजत घालून द्यायचे. यावरती आता झाकण ठेवून देते आणि भिजू देते याला. भिजल्यानंतर लगेच याचं बॅटर करून घेणार आहोत आणि ताबडतोब आपण धिरडे करणार आहोत. याला फर्मेंटेशनसाठी ठेवायची आवश्यकता नाहीये. जवळपास 5 तास झाले मूग आणि तांदूळ भिजत घालून दिलेले होते. आता चेक करून बघायचं दाणा तुटतोय की नाही, तर तुटतो तो, कारण भिजलेले मूग छान अगदी शेंगातले मूग असतात त्याप्रमाणे मूग झालेले आणि तांदूळही छान असा भिजलेला आहे, त्याचाही तुकडा पडू लागला. हे जे भिजलेले मूग आणि तांदूळ आहे असे रुळून घ्यायचे, म्हणजे असे हलवून घ्यायचे. त्यामुळं काय होते, भिजलेले मूग आणि तांदूळ वरती येतात आणि जे न भिजलेले म्हणजे कुच्चर मूग आहे ते तळाशी बसतात, ते वाटायला थोडेसे जड जातात, म्हणून ते आपल्याला घ्यायचे नाहीये. आता यामध्ये थोडेफार कुच्चर मूग असेलच, ते खालीच बसू द्यायचे आणि या मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं पाणी टाकून मस्त बारीक प्युरी तयार करून घ्यायची. हे बघा, या ठिकाणी मी सर्व बॅटर तयार करून घेतलं, मस्त असं बारीक वाटून घेतलेलं आहे, जाड नाही ठेवलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण एवढं घट्ट आपल्याला लागणार नाही, पण सध्याच नाही टाकत, एकदा याचा मसाला तयार करून घेते, त्यामुळे या धिरड्याची चव खूप छान आणि मस्त लागते. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मूग आणि तांदूळ वाटून घेतले होते त्यामध्येच मसाला वाटून घेते. जवळपास 13 ते 14 हिरव्या मिरच्या घेतल्या. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 20 एक पाकळ्या लसणाच्या घेतल्या. हिरवी मिरची आणि लसणामुळे याची चव खूप छान आणि मस्त लागते. सोबत 1 चमचा जिरे घेतले. बस एवढाच मसाला आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी टाकून मस्त बारीक मसाला वाटून घेते. आपले जुने जे पारंपरिक पदार्थ असतात त्यामध्ये भरमसाठ असे मसाले किंवा वेगवेगळे पदार्थ राहत नाही. कमीत कमी मसाल्यामध्ये किंवा कमीत कमी साहित्यामध्ये छान असे टेस्टी बनतात हे जुने पारंपरिक पदार्थ.
आता वाटून घेतलेला मसाला बाउलमध्ये टाकून देते. सोबत थोडंसं पाणी टाकून घेते, म्हणून आपण सुरुवातीला पाणी टाकले नव्हते. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि पाण्याचे ॲडजस्टमेंट करून पतला असं बॅटर तयार करून घ्यायचं, कारण अजूनही हे थोडंसं घट्टसर वाटू लागलं म्हणून. बघा अगदी जवळून दाखवते मी, एकदम मस्त असं हे बॅटर तयार झालेलं आहे आणि बरंचसं पतलं झालेलं आहे. धिरडे अगदी तव्यावरती पसरवता येईल आपल्याला पटकन असे हे तयार होते. आणि बॅक साईड बघा पळीची, म्हणजे त्यावरून अंदाज येईल की किती घट्ट किती पतले, अगदी आंबोळीसारखे झालेले आहे बॅटर. आता बऱ्याच भागात त्याला आंबोळी म्हणतात, चिलाई म्हणतात, आमच्याकडे धिरडे म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणताय नक्की कमेंटमध्ये सांगा. यात चवीनुसार मीठ आणि 2-3 चिमूट हळद टाकून घ्यायची. आता हे मिक्स करून घेते. आता हे बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देते. थोडीशी किंचित कोथिंबीर टाकून घेते, कारण कोथिंबीर माझ्याकडे नव्हती जास्त म्हणून मी थोडीशी टाकली. आता आपण जी मिरची लसणाचं वाटण वाटलं, तुमच्याकडे जास्त कोथिंबीर असेल तर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर वाटून घ्या. माझ्याकडे नव्हती म्हणून मी त्यातही वाटली नाही आणि यातही एकदम कमी टाकून घेतली. आता चटणी तयार करून घेऊ. आणि ही चटणी लाल चटणी आहे, या धिरड्यासोबत खायला खूप छान आणि मस्त लागते. 3-4 चमचे जवळपास भाजलेले शेंगदाणे घेतले, त्याच अंदाजाने ओलं खोबरं घेतलं. ओलं नसेल तर वाळलेलं खोबरंही म्हणजे सुकं खोबरंही घेऊ शकता. शेंगदाण्याऐवजी डाळवं किंवा फुटाणे घ्या. एक छोटी वाटी भरून दही घेतलं आणि कोथिंबीर बघा एकदम थोडीशी होती म्हणून थोडीशीच घेतली. लाल मिरच्या घेतल्या, साखर घेतली अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, हिंग घेतला चिमूट 2 चिमूट आणि पाव चमचा काळं मीठ घेतलं. बस एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला लाल चटणीसाठी. लाल मिरच्या नसेल अशा पिकलेल्या तर लाल तिखट 1 चमचा टाकून घ्या. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकून दिलं. यात आता थोडंसं पाणी टाकते आणि वाटून घेते. हे बघा एकदम छान आणि मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. ती आता बाउलमध्ये काढून घेते. आणि खूप घट्ट वाटू लागली. आता तुम्हाला अशी घट्ट आवडत असेल तर घट्ट खा, पण मी थोडीशी पतली करून घेते. एवढी घट्ट थोडीशी खायला जड जाईल म्हणून पिठल्यासारखी झालेली ती. थोडं पाणी टाकून घेतलं की मिक्स करून घ्यायचे, म्हणजे ॲडजस्ट होऊन जाते. आणि चव घेऊन बघायची, मीठ वगैरे कमी वाटत असलं तर मीठही तुम्ही यावेळेस टाकून घेऊ शकता. आता ही लगेच खायची, ताबडतोब संपून जाईल म्हणून याला काही मी फोडणी वगैरे देणार नाही. आता तुम्हाला मात्र 2-1 दिवस ठेवायचे असेल तर याला वरतून तेल टाकून जिरा मोहरीची फोडणी द्या, म्हणजे ती 2-3 दिवस टिकायला मदत होईल. मी नॉनस्टिकचा तवा गॅसवर गरम करायला ठेवून दिला. फुल गॅसवरती तवा चांगला तापला की त्याला तेल लावून घ्यायचं. नॉनस्टिकचा तवा असल्यामुळे तेल थोडंसंच लागतं आणि असं कांद्याने लावून घेते. कांदा हातातून निसटू नये म्हणून तितकं खोसून घेतले त्यात. आता धिरड्याचं जे बॅटर आहे ते असं पसरून टाकायचं पळीने, म्हणजे धिरडा आपल्याला पसरवायला सोपे जाईल. पूर्वी हाताने पसरवायचे, हाताला चटका बसू शकतो म्हणून मी असं स्पॅच्युल्याने पसरून घेते. तुम्ही उचटण्यानेही पसरून घेऊ शकता अशा पद्धतीने, किंवा व्हिजिटिंग कार्ड वगैरे असेल तर त्यानेही पसरून घेऊ शकता.
एका बाजूने जवळपास 3-1 मिनटं झाले की वरचं बॅटर सुकते छान असे की सुकले की उलटून घ्यायचे, कडा मोकळ्या करून घ्यायच्या. आता हे जे उचट नाही आहे मी थोडंसं तेलात डुबवून घेतलं, कारण आजूबाजूला तेल किंवा तूप बिलकुल सोडलेलं नाही आहे. तवा साधा असेल तर मात्र चमच्याने तेल तूप सोडून द्या, म्हणजे कडा मोकळ्या होतील. कडा मोकळ्या केल्या की हे धिरडं जे आहे ते उलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने 2-3 मिनटं भाजू द्यायचं. बघा किती सुंदर आणि मस्त जाळी पडलेली आहे. यात आपण सोडा इनो काहीच टाकलं नव्हतं. आता दुसऱ्या बाजूने जवळपास 2-3 मिनटं भाजलं. बघा एकदम छान आणि मस्त असे धिरडे तयार झालेले आहे. एक धिरडं भाजायला जवळपास 5-1 मिनटं लागतात. फुल गॅसवर ते धिरडं भाजून घ्यायचं. तवा चांगला तापलेला पाहिजे बॅटर टाकत असताना. असं चाळणीत वगैरे ठेवा, नाही तर गरम गरम गॅसवरचं काढलं की लगेच ताटामध्ये घेऊन खाऊ सुद्धा शकता. बॅटर असं हलवून घ्यायचं दरवेळा धिरडं टाकताना. आणखीन एक धिरडं टाकून दाखवते. बघा असं पसरून घ्यायचं, पसरत टाकायचं. एकाच ठिकाणी आपण डोशाला टाकतो तसं नाही टाकायचं. असं पसरून घेतलं की नंतर आपल्याला उचटण्याने म्हणा किंवा स्पॅच्युलाने किंवा हाताने म्हणा पसरायला सोपे जाते. अशा पद्धतीने बाजूने मोकळं पसरून घेतलं की मध्येही पसरून घ्यायचं आणि थोडंसं राहिलं तर पुन्हा आपण या ठिकाणी बॅटर आपलं टाकून घेऊ शकतो. बघा एका ठिकाणी थोडंसं मोकळं दिसत आहे तर पळीने मी थोडंसं बॅटर घेऊन त्यात टाकून देते. अशा पद्धतीने धिरडे टाकून घ्यायचे आणि दोन्ही बाजूने छान असे फुल गॅसवरती भाजून घ्यायचे. मी आता हे सुद्धा तसंच पहिल्यासारखं भाजून घेते. दुसरे सुद्धा धिरडे एकदम छान आणि मस्त झालेले फुल गॅसवर भाजून घेतले. आता तवा कसा जाड पतला त्यानुसार कमी जास्त गॅस करू शकता. या ठिकाणी जवळपास 5 ते 6 धिरडे केले. आता या लाल चटणीसोबत खा, मी करून दाखवले त्या पद्धतीने करून, किंवा तेल आणि गुळासोबतही खाऊ शकता, त्यासोबतही छान लागतं हे धिरडे. मस्त मऊ मुलायम अगदी जसे पिठाचे असतात त्याप्रमाणे झालेले आहे. आता या मुगाच्या सीझनमध्ये एकदा जर केले तुम्ही हे धिरडे तर नेहमी करा याची मी खात्री देते. इतकी छान आणि मस्त चवीला होतात, पौष्टिक सुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही टिफिनमध्ये द्यायला करा किंवा गरम गरम नाश्त्यालाही खाऊ शकता. चवीला तर छानच होतात, पौष्टिक सुद्धा आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायला सुद्धा विसरू नका. आता मला भूक लागलेली आहे त्यामुळे धिरडे खायला बसते. तुम्हाला जर खायचे असेल तर नक्की अशा पद्धतीने करा, खा आणि कसे झाले नक्की सांगायला विसरू नका.